नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी साहिल यादव, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती Vishal nursery and agri consultancy. आपलं लोकेशन आहे एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ घेऊन आले फक्त काजू बागायतदारांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एकदम क्वालिटी असणार आणि महत्त्वाचा असणार आहे बरं का, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काजू मोहर कसा यावा ह्यासाठी फवारणी, त्यावर कोणती कोणती कीड पडते, त्याचं नियंत्रण कसं करावं मोहराच्या अगोदर आणि नंतरनं, त्यासोबत मोहरगळ कशी थांबवावी आणि चांगल्या पद्धतीचा काजू कसा वाढवावा, हे या पहिला आपला व्हिडिओ असणार काजू उत्पादनावरती. हळूहळू ह्याच्याबद्दल पण व्हिडिओ येतील टप्प्याने. तर आता ह्या आपण हे तीन मुद्दे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण आता चालू करूया पहिल्या मुद्द्यापासून, तो म्हणजे काय, काजू मोहर येणे. काजू मोहर येण्यासाठी आपण बऱ्याचशा पद्धती वापरू शकतो. त्यामधली पहिली व महत्त्वाची पद्धत ती म्हणजे कोणती, तर आपल्या पा बागेमधील पाणी पूर्णपणे बंद करावं. पाणी बंद केल्याने होतंय काय, तर आपल्या झाडाची वाढ थांबून ती ऊर्जा जी कुठं जाते तर आपल्या मोहर येण्याकडे जाते. तर साधारणपणे नोव्हेंबर एंडला आपल्या बागेमध्ये मोहर यायला सुरुवात होतो, नोव्हेंबर एंड ते डिसेंबर महिन्यापर्यंत. मग काय करायचं, पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत आपल्या बागेमधील पाणी पूर्णपणे थांबवावं. आता काय झालंय, काही काही ठिकाणी पावसा जास्त पडल्यामुळे आपल्याला पाण्याचा ताण काही प्रॉपर बसणार नाही, तरीसुद्धा आपण प्रयत्न करूयात आणि जास्तीत जास्त मोहर काढूयात. पहिला टप्पा पाण्याचा ताण देणे, साधारणपणे पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत पाण्याचा ताण द्यावा, जेणेकरून चांगल्या पद्धतीने मोहर बाहेर पडेल. पहिला स्प्रे, स्प्रे घेण्यासाठी आपण काय काय वापरणार आहे, तर झिरो बावन्न चौतीस. झिरो बावन्न चौतीस का, तर झिरो बावन्न चौतीसमध्ये बावन्न टक्के आपलं फॉस्फरस असतंय आणि चौतीस टक्के आपल्या ह्याच्यात काय असतं तर पोटॅश असतंय. फॉस्फरस आणि पोटॅश ह्याचा रोल काय आहे, तर आपल्या झाडाच्या मोहर चांगला येण्यासाठी व तो टिकण्यासाठी आपण ह्यामध्ये आपण काय वापरणार आहोत, तर झिरो बावन्न चौतीस. त्याचं प्रमाण असणार आहे शंभर ग्रॅम दहा लिटर पाण्यासाठी हे प्रमाण असणार आहे. आप म्हणजे आपल्या पंधरा लिटरच्या पंपाला दीडशे ग्रॅम आपलं एवढं खत पडलं पाहिजे. त्यासोबत आपण काय काय घेणार आहोत त्यात, तर मायक्रोन्युट्रिएंट्स. मायक्रोन्युट्रिएंट्स इतके महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये काय काय येतात, बोरॉन, झिंक, मॅग्नेशियम हे तीन मायक्रोन्युट्रिएंट एकदम क्वालिटीत उपयोगी पडतात. त्याचं कार्य काय आहे, तर आपल्या मोहराची क्वालिटी टिकवण्यासाठी व त्यामध्ये काय काय ज्या प्रोसेस असतात, म्हणजे कसं आपल्याला पण बऱ्याचशा विटॅमिनची गरज असते, तसंच झाडाला देखील आपल्या बऱ्याचशा मिनरल्सची विटॅमिनची गरज असते, जेणेकरून त्या बागेमध्ये किंवा त्या मोहरावर त्यांचं चांगलं उपयोग पडेल आणि चांगल्या पद्धतीने मोहर आपला बाहेर पडेल व टिकेल. ही दोन खतं झाली. तिसरं काय असणार तर दमन प्लस. दमन प्लस काय आहे, एक संजीवक आहे. त्या संजीवकाचं कार्य काय आहे, तर आपल्या मोहराला न्यूट्रिशन द्यायचं काम एकदम क्वालिटी देतंय. म्हणजे काय, क्वालिटी तर आपली मेंटेन झाल्या, मग काय वापरायचं आपण त्या ह्याच्यात, तर स्टिकर. स्टिकरचं कार्य काय, संपूर्ण बागेत एक नंबर पद्धतीने सगळीकडे पसरण्यासाठी आपण काय वापरायचं, स्टिकर वापरायचं. स्टिकर वापरलं, त्यासोबत आपण काय वापरणार तर ॲग्रिझाईम. ॲग्रिझाईम म्हणजे काय, त्यामध्ये तीन घटक आहेत. ॲग्रिझाईममध्ये घटक किती, तीन. ते म्हणजे पहिलं ह्युमिक ॲसिड, दुसरं फुलविक ॲसिड आणि तिसरं अमिनो ॲसिड. ह्या तिन्हीचं कार्य एकदम प्रॉपर होतंय आणि मोहर एकदम चांगला टिकतोय.
आता हे आपलं काय असणार आहे तर पहिला स्प्रे. स्प्रे कधी? मोहर यायच्या अगोदर. हा स्प्रे पंधरा दिवसाच्या फरकाने दोन वेळा घेतला की मोहर चांगला बाहेर पडला. आता हे झालं, पण काय होतंय, जसं जसं आपल्या बागेत मोहर आला तसंच काय येतं, रोग पण येतात. रोग आणि कीड ते काय चालायचंच. आता पहिली कीड इतकी बेकार कीड आहे ती की आपल्या झाडांवरती सगळ्यात जास्त तीच अटॅक करते काजूवरती. ती म्हणजे काय, टी मॉस्किटो बग. टी मॉस्किटो बगचं काय काम काय होतंय, ते आपल्या मोहराला वगैरे खातं किंवा बाकीच्या अडचणी येतात, तर त्याला कंट्रोल करायला आपण काय वापरणार, थायोमिथॅक्झॅम. थायोमिथॅक्झॅम ह्याचं कार्य काय आहे, तर ते काय आहे तर एक सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाइड आहे, जेणेकरून आपल्या झाडाच्या स्पेशीमध्ये शिरून जे आपलं से जे आपलं टी मॉस्किटो बग आहे ना त्याला मारून टाकतंय. त्यानंतर काय येतंय तर थ्रिप्स. थ्रिप्ससाठी आपण काय वापरू शकतोय तर स्पिनोसाइड वापरू शकतोय. हे दोन कीटकनाशक वापरावं. तुम्हाला वरती दोन्ही कीटकनाशकाचं नाव आणि व प्रमाण येत असेल व त्यासोबत कोणती कोणती कीड दिसून येते त्याचं पण येत असेल. त्यासोबत बरेचसे रोग देखील पडतात. त्यामध्ये काय अँथ्रॅकनोज आहे, ब्लॅक ब्लास्ट आहे, हे दोन तीन रोग आपल्या ह्याच्यावरती पडतात. त्यासाठी आपण साधारणपणे कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा मान्कोझेब ह्याचा स्प्रे मारला तरी चालेल, त्याचं देखील प्रमाण येऊन जाईल. ही ट्रीटमेंट घ्यायची कधी तर मोहर आल्यानंतर जेव्हा रोग व कीड दिसेल तेव्हाच वापरावी, अन्यथा वापरू नये. नंतर ना काय तिसरं, मोहरगर व फळगल थांबवण्यासाठी आपण काय करायचं, मोहर एकदा आला की साधारण थोडं पाणी द्यायचं. जास्त पाणी दिलं की खाली चिखल झाला की बऱ्याचशा गोष्टी होतात, कीड वगैरेचं प्रमाण वाढतं, त्यासोबत परागीभवन नीट होत नाही. म्हणून काय करायचं, जेव्हा आपला मोहर आला चांगला थोडा थोडा दिसायला लागला की पाणी द्यायला सुरुवात करायची. साधारण एक आठवड्याच्या फरकाने तरी पाणी या बागेत आपलं असणे गरजेचं आहे. आपण पाणी दिलं की मग काय वापरायचं, आपण दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रेमध्ये आपण काय वापरणार आहोत, त्यात दोनच खतं वापरणार, झिरो बावन्न चौतीस, त्यासोबत वापरणार का बोरॉन, झिंक आणि मॅग्नेशियम. प्रमाण मागच्या आपण जे आपण वापरलेलं त्याचप्रमाणे राहील. तर अजून काय काय करणं गरजेचं आहे, तर पहिली गोष्ट ह्या ॲडिशनल गोष्टी आहेत म्हणजे काय टिप्स. पहिली गोष्ट, आपल्या बागेतील गवत काढावं. दुसरं, साधारणपणे फवारणी ही सकाळी किंवा सायंकाळी करावी. जास्त दुपारी जर का वापरल्यास आपल्या झाडाला ते हानी करू शकतं. तिसरं, कीड व रोग दिसलं तरच त्याचा वापर करावा आणि जास्तीत जास्त आपल्या जैविक खतांचा वापर करणे गरजेचं आहे. म्हणजे कसं, जर का कमी प्रादुर्भाव असला तर नीम ऑइल वगैरे वापरावं. त्यात अझाडिरेक्टिन हे कंटेंट असते. त्याचसोबत पाणी ताण व्यवस्थापन प्रॉपर करा. त्यासाठी एक आपला पूर्ण पाणी ताण व्यवस्थापनाचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, चॅनलवर तुम्ही चेक करू शकता. आणि अधिक माहितीसाठी खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अजून अशा काजूबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट असतील तर त्याला कमेंटमध्ये सांगा, त्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. तर हा व्हिडिओ काजू शेतकऱ्यांसोबत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.